श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे 4 भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्र पटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचा आणि उपायांचा आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा 108 तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपला कितीही मोठ्यात मोठा आजार तर बरा होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गुरुमाऊली पूर्ण करणार. तर हा 108 तांदळाचा दानाचा आपण उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा, जर तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार संकट येत असतील, आलेला पैसा टिकून राहत नसेल किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या आजाराने त्रस्त असतील आणि तो आजार बरा होतच नसेल, खूप दवाखाने केले पण तरीसुद्धा तुम्हाला काही फायदा हा झाला नसेल, तर हा प्रभावी उपाय जो आहे तो तुम्हाला आवर्जून करून पाहायचा आहे. शिवमहापुराणातील सर्वात प्रभावी असा हा उपाय जो आहे तो मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला 108 तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तांदळाला धार्मिक कार्यात खूप महत्त्व आहे. तांदूळ, ज्याला अक्षता देखील म्हणतात, हे हिंदू धर्मात शुद्धता, समृद्धी आणि पूर्णतेचे प्रतीक मानले जाते. तांदूळ हा अखंडतेचे प्रतीक आहे, त्यामुळे पूजेमध्ये देवाला अक्षता अर्पण केल्याने पूजा पूर्ण मानली जाते. घरातल्या कुलदेवीची पूजा करताना तांदूळ अर्पण करावे असे ज्योतिषशास्त्रात सांगतात. तसेच देवघरातील कलशाची स्थापना करताना त्याभोवती तांदूळ मांडावे, यामुळे लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण आवर्जून माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला 108 तांदळाचे दाणे हे लागणार आहेत. जे तांदूळ आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्याचबरोबर आपल्याला एक पिंपळाचं पान सुद्धा घ्यायचं. जे पिंपळाचं पान आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे, ते अखंड असावं, कुठे तुटलेलं फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. आता या पिंपळाच्या पानावर आपल्याला हे 108 तांदूळ जे आहेत ते ठेवायचे आणि आपल्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचे आणि त्यानंतर वाहत्या पाण्यामध्ये, म्हणजे तुमच्या इथे नदी असेल, समुद्र असेल, तर त्यामध्ये आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून प्रवाहित करायचं आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दोष असतात ते दूर होतात आणि आपली भरपूर प्रमाणामध्ये प्रगतीही व्हायला लागते. किंवा तुमच्या घरामध्ये एखादा बाधित व्यक्ती असेल जो खूप दीर्घकाळापासून आजारी असेल, तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला आवर्जून हे 108 तांदूळ उतरवायचे आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. असं केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की मोठ्यात मोठ्या आजारापासून आपल्याला फारच लवकर मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये कर्ज झालं असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तर तुम्हाला काय करायचं, गुरुपौर्णिमेच्या दिवशी थोडं का होईना तुम्हाला गुळाचं दान हे करायचं आहे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी महादेवांच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण आषाढी एकादशीनंतर श्रीहरी विष्णू 4 महिन्याकरता योग निद्रेत जातात आणि या समस्त विश्वाचा कारभार जो आहे तो महादेव आपल्या खांद्यावर घेतात आणि या काळामध्ये महादेवांची पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, गुरुपौर्णिमेच्या दिवशी महादेवांच्या शिवलिंगावर गाईचं कच्चं दूध अर्पण करायचं आहे. हे दूध अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. तर हे छोटे छोटे उपाय आहेत जे आवर्जून आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. अतिशय प्रभावी असे उपाय आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.